हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज मी चालली आहे माझ्या सासू सासऱ्यांना भेटायला. सो आता आम्ही निघालो आहोत, बसने जाणार आहोत, मंचरला चाललेलो आहोत. सासू सासरे माझे तिकडे आहेत. आता आम्ही खोपोली सोडलेला आहे. आता आम्ही लोणावळ्याला उतरलेलो आहोत, चहा वगैरे घेतो. तो आता आम्ही पोहोचलो आहोत चाकण म्हाळुंगेमध्ये. अजून 1-1.5 तासामध्ये आम्ही मंचरमध्ये पोहोचू. मग भेटते थोड्या वेळात. सकाळी लवकर उठल्यामुळे विवेकला खूप झोप येत होती आणि तो छानपैकी झोपलेला आहे, इथे बघू शकताय तुम्ही. आता आम्ही पोहोचलो राजगुरुनगरमध्ये. राजगुरुनगरवरून आता आम्ही मंचरला पोहोचू अर्धा पाऊण तासात. अर्धा पाऊण तासात पण नाही, लवकरच पोहोचू, अर्ध्या तासाच्या आत पोहोचू आम्ही. मग भेटते मी तुम्हाला. तर आता आम्ही पोहोचलो मंचरमध्ये. तर इथून ऑटो करून आम्ही जाणार आहोत ताईच्या घरी. आम्ही घरी पोचलो आणि घरी ताई, दादा आणि आई होत्या आणि विवेक नंतर बाहेर गेला. त्याचं कारण पण होतं, 2 एप्रिलला माझ्या सासऱ्यांचा बड्डे असतो दादांचा. तर आम्ही ठरवलं होतं आम्ही लवकर चाललो आहे, तर 2-3 दिवस आधी आपण बड्डे त्यांचा सेलिब्रेट करू. आणि त्यासाठी विवेक आणि क्षितिज बाहेर गेले होते केक आणायला.
जसं सांगितलं मी तसं सेम त्यांनी डार्क चॉकलेटचा केक घेतला. आणि ते क्षितिजला तुम्ही बघू शकताय. क्षितिज हा माझा भाचा आहे, नंदेचा मुलगा आहे, छोटा आहे तो आमच्या घरामध्ये. दादा आणि आई कामोठ्याला असताना आम्ही दादांसाठी नवीन कपडे शिवून घेतले होते आणि ते कपडे आम्ही घेऊन गेलो मंचरला. आणि आमचा प्लॅन ठरलेलाच होता की त्यांचा वाढदिवस करायचा. तर दादांनी ते कपडे घातले आणि त्यांना खूप छान वाटत होते. आणि ते तुम्ही बघू शकताय, आम्ही छान असं सेलिब्रेट केलं, छोटंसं केलं पण छान सेलिब्रेट केलं. हे माझ्या सासूआई आहेत, ही भाची आहे आणि छानपैकी आमचं सेलिब्रेशन झालं.
हाय. सून मुलगा भेटायला आलाय दादांना.
इथे बघू शकताय ताईंनी आणि आईंनी इतकं सारं कांदे म्हणा, तांदूळ, हळद, थालीपीठाचं पीठ हे सर्व पॅक करून दिलेलं आहे मुंबईला घेऊन जाण्यासाठी.
पण हे मुंबईचे आहे का? हे गावचे आहे. Hi guys.
हा माझा भाचा आहे, हे पण बघितलेले आहेत. ह्या माझ्या सासूबाई आहेत. से हाय.
हाय.
<laughs>
हाय.
ह्या माझ्या ननंदबाई आहेत, छोट्या ननंद आहेत. अजून तिघी जणी आहेत. एक नारोडीला राहतात, एक जॉबला गेल्यात आणि एक मुलुंडलाच राहतात. चला बाय. तर आता आम्ही इथे निघालो, मंचर स्टँडला आलेलो आहोत आणि आता आमची बस आहे 4:45ची आणि विवेकला. आणि आता बसमध्ये बसल्यावर भेटूया आपण. आता आम्ही बसची वाट बघतोय. 4:45ची बस बोललेले आहेत, 5 वाजेपर्यंत येईल सांगितलेलं आहे. तर बघू आता बस केव्हा येते. काय बोलतो? आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि 5-1 मिनिटात बस निघेल.
5 मिनिटामध्ये आता आम्ही कामोठ्याला उतरणार होतो आणि तिथून आम्ही ओला ऑटो बुक केलं होतं आणि आम्ही उतरल्याबरोबर तिथे ऑटो होती. सो आम्ही फायनली कामोठ्याला पोहोचलो. मधून उतरलो आणि आता बिल्डिंगच्या बाहेर आहे गेटवर. आता घरी जातो. सो फायनली मी आता घरी पोहोचलेली आहे. वाजले 9:15, 9:20 झालेले आहेत आणि आत्ता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल तुमच्यासमोर. Bye bye, thank you.